राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बर्ड फ्लूमुळे मेक्सिकोमध्ये पहिला मृत्यू झाला असल्याचं समोर आलाय. हा जगातील पहिला मानवी बळी गेला असल्याचं सांगितलं जात आहे. जागतिक आरोग्य संघटनेनं याची माहिती दिली आहे. बर्ड फ्लूच्या रुग्णांमध्ये चिंताजनक वाढ झाल्यानंतर हा पहिल्या मानवी मृत्यूची पुष्टी करण्यात आली आहे. मृत महिला ही मेक्सिकोची रहिवासी आहे. डब्ल्यू एच ओनं इशारा दिला आहे की हा विषाणू जगभरात मोठ्या प्रमाणावर पसरू शकतो आणि येत्या काही वर्षात आणखी लोकांना संक्रमित करू शकतो. मेक्सिकोमध्ये H S N one bird फ्लूमुळे मानवी मृत्यूची ही पहिलीच घटना आहे. डब्ल्यू एच ओच्या माहितीनुसार तेवीस मे रोजी या रोगाची लागण झाल्याची प्रथम माहिती प्राप्त झाली आहे. या मृत्यूशी संबंधित माहिती आणि रोगामुळे मानवावर होणारे परिणाम याबाबत तपासणी सुरू आहे. मात्र या घटनेनं आता जागतिक आरोग्य संघटना सतर्क झाली आहे. डब्ल्यू एच ओनं दिलेल्या माहितीनुसार मेक्सिकन आरोग्य अधिकाऱ्यांच्या निवेदनानुसार ताप, श्वास अटकणं, अतिसार, मळमळ आणि अस्वस्थता यासारखी लक्षणे दिसत असतील तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. या पहिल्या मानवी मृत्यूची जागतिक स्तरावर नोंद झाली आहे. तसेच मेक्सिकोमधील मृत व्यक्तीमध्ये एव्हियन एच फाईव्ह विषाणू संसर्ग झाल्याची ही पहिली घटना आहे. ग्लोबल हेल्थ ऑर्गनायझेशननं सांगितले की त्यांना यासंबंधित माहिती प्रथम तेवीस मे रोजी मिळाली, ज्यामध्ये मेक्सिकोमधील या घटनेचा उल्लेख आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडितेचा पोल्ट्री किंवा इतर प्राण्यांशी यापूर्वी कोणताही संपर्क नव्हता. पीडित व्यक्तीचा पोल्ट्री किंवा इतर प्राण्यांच्या संपर्कात येण्याचा कोणताही इतिहास नव्हता. मात्र तिला विविध विकार देखील होते, ज्यामुळे तिची प्रकृती आणखीन बिघडली. आरोग्य अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार एव्हियन फ्लूची गंभीर लक्षणे दिसण्यापूर्वी एकोणसाठ वर्षीय व्यक्ती तीन आठवडे अंथरुणाला खिळलेली होती. तज्ज्ञांनी यापूर्वी देखील बर्ड फ्लू वाढत्या प्रकरणांबद्दल चिंता व्यक्त केली होती. तसेच ते म्हणाले की हे विषाणू कोरोना व्हायरसपेक्षा शंभर पट अधिक शक्तिशाली असू शकतात. डोळ्यांमध्ये लालसरपणा, ताप, खोकला, घसा खवखवणं, वाहणारं नाक, स्नायू किंवा शरीरामध्ये वेदना, डोकेदुखी, थकवा, श्वास घेण्यात अडचण, अतिसार, मळमळ, उलट्या, फिट येणं हे बर्ड फ्लूची प्रमुख लक्षण आहे. यासाठी वन्य पक्ष्यांशी संपर्क टाळा. आपल्या सभोवतालच्या स्वच्छतेची काळजी घ्या. आपले हात पाण्यानं आणि साबणानं धुत राहणं महत्त्वाचं आहे. अन्न तयार करण्यापूर्वी वापरलेल्या वस्तू चांगल्या प्रकारे धुवा. अन्न व्यवस्थित शिजवून खा. बाहेर पडताना मास्क अवश्य घाला. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.